तळोदा तालुक्यात आज सकाळी भीषण अपघात झालाय. विद्यार्थ्यांनी भरलेली बस भवर गावाजवळ पलटी होऊन अपघातग्रस्त झाली. या अपघातात बसमधील पंचवीस ते तीस विद्यार्थी जखमी झाले आहेत, तर तीन प्रवासी गंभीर आहेत. वाल्हेरीहून तळोदाकडे जाणारी विद्यार्थ्यांनी भरलेली मुक्कामी बस ही भवर गावाजवळ आली असता चालकाचं नियंत्रण सुटल्यानं पलटी झाली. या अपघातात बसमधील पंचवीस ते तीस विद्यार्थी जखमी झाले आहेत. यात तीन विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. सकाळी साडेसहाच्या सुमारास हा अपघात झाला आहे. या अपघाताची माहिती कळताच आमदार राजेश पाडवी यांनी उपजिल्हा रुग्णालय येथे भेट देऊन रुग्णांची पाहणी केली आहे. या संदर्भात त्यांनी सकाळी आठच्या सुमारास कार्यालयातून अधिकची माहिती दिली आहे.
आज रोजी वाल्हेरीहून तळोद्याला सुटणारी मानव विकासची विद्यार्थी विद्यार्थिनींना घेऊन शाळेत कॉलेजला घेऊन जाणारी बस सकाळी सहा वाजता वाल्हेरीहून सुटली आणि विद्यार्थ्यांना रस्त्यात घेत ती भवर गावाजवळ आली आणि त्या ठिकाणी अपघात होऊन ती पलटी झाली. त्याच्यामध्ये जवळपास विद्यार्थिनींची संख्या जास्त होती. त्या सर्वांना ते स्थानिक लोक आणि आमचे काही कार्यकर्ते आहेत तिथं, त्यांनी त्यांना रिक्षामध्ये आणि प्रायव्हेट गाड्यांमध्ये बसून त्यांना सिव्हिल हॉस्पिटल तळोदा इथे आणलं. त्या ठिकाणी मी देखील आलो. त्या ठिकाणी सर्वच त्यांच्या नातेवाईकांना कळल्यानंतर ते देखील त्या ठिकाणी आले. आपले सामाजिक कार्यकर्ते सर्व त्या ठिकाणी आले, पत्रकार बंधू त्या ठिकाणी आले. सर्वांनी त्या ठिकाणी त्यांना नातेवाईकांनाही त्यांची स्वामी समजूत घातली आणि तो जो अपघातामुळे ज्या मुली होत्या त्या घाबरून गेल्या होत्या, एक ट्रॉमा त्या ठिकाणी होता. त्यांना आम्ही त्या ठिकाणी डॉक्टरांच्या मदतीनं जास्तीचे डॉक्टर त्या ठिकाणी तात्काळ बोलवून घेतले, त्यांच्यावर उपचार केले. ज्यांची दुखापत आहे त्यांना त्या ठिकाणी एक्सरे करण्याचं काम सुरू आहे आणि खाजगी दवाखान्यात नेऊन आम्ही एक्सरे करून घेतोय आणि ज्या मुली चांगल्या आहेत त्यांना आता घरी जाऊ देतोय. जवळपास सत्तर एक मुली त्या ठिकाणी होत्या, आता उपचार त्या ठिकाणी सुरू आहे. दोन मुली जास्त दुखापत होत्यामुळे त्यांना खाजगी रुग्णालयात आम्ही हलवले. त्या ठिकाणी देखील त्या स्टेबल आहे. सर्वांचं त्या ठिकाणी पूर्ण तपासणी होऊन त्यानंतरच त्यांना उपचारानंतर घरी जाऊ देण्यात येईल. आम्ही त्यांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहोत आणि बसचे जे काही त्या ठिकाणी ड्रायव्हर असतील त्यांनी काही त्यांच्या चुकीमुळे त्या ठिकाणी अपघात घडला असेल तर त्याची चौकशी मी महामंडळाचे एस टी महामंडळाचे निरीक्षक आणि त्यांचे डेपो मॅनेजर यांना कळवलं आहे की तात्काळ ती पाहणी करा आणि त्याप्रमाणे तात्काळ त्यांच्यावरती वाहकाच्या वाहक चालकावरती गुन्हा दाखल करा आणि पुढील कारवाई करा असं त्यांना सूचित केलेलं आहे आणि सर्व विद्यार्थ्यांच्या प्रकृतीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. धन्यवाद.